प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. आज मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा सण. हा सण संगमनेर शहर आणि तालुक्यासह अनेक ठिकाणी उत्साहात साजरा झाला. संगमनेर शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सकाळी नमाज अदा केली. त्यानंतर ईद उल फित्र अर्थातच रमजान ईद संगमनेर शहरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. संगमनेर शहरातील विविध मशिदींच्या बाहेर मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव हे नमाज पठणासाठी एकत्र आले. तर दुसरीकडे रमजान ईदच्या निमित्तानं संगमनेर शहर पोलिसांकडून मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला. यावेळी शहर काजी यांनी रमजान निमित्तानं शुभेच्छा दिल्यात.
आज पवित्र रमजान रमजान ईद महिन्याभरचे उपास ठेवून, प्रार्थना करून, ईदगेत पोहोचून, ईदची नमाज पठण करून आज सर्व मुस्लिम बांधवांना, हिंदू, मुस्लिम आणि शीख, ईसाई या तमाम लोकांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या प्रकारे मुस्लिम बांधवांनी महिनाभर उपास केले, नमाज पठण केली, त्याच प्रकारे असं बी इथून पुढे बी त्यांनी या प्रक्रियेला चालू ठेवून नमाज पठण करून पाच वक्त नमाज पठण करणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने दिनी माहोल तयार करून आपले आयुष्याचं वाटचाल एक चांगल्या दिशेनं करावी, अशी मी सर्व मुस्लिम बांधवांना मुस्लिम बंधूंना सांगू इच्छितो.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारी बाळगावी. रमजान ईद उत्साहात साजरी होत असून ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांची सामूहिक नमाज अदा केली गेली. यासाठी मुस्लिम बांधवांची मोठी गर्दी झाली. तर ईद निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी राज्याचे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांचीही हजेरी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.